हॅलो, welcome, स्वागत आहे तुमचं. माझ्या मैत्रिणीच्या मुलाचं लग्न आहे, मग त्यासाठी बघा असं लग्नाच्या आधी सवाशीण जीव घालतात देवीच्या आणि जातं पुसतात, परत माठ आणतात नवा आणि त्या माठाला पण करतात पूजा. ते उखळ असतं, उखळ मुसळ वगैरे, पण आता शहरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध नसतात. तरी जातं, डेरा आणि खलबत्ता सर्व असं मिळालेलं आहे. तर सर्व पूजा करतात, सुवासिनीला बोलवून गाणी म्हणतात, अशी छान छान गाणी म्हणतात आणि गाणी म्हणत म्हणत हळद दळतात आणि तीच हळद नवरा नवरीला हळदी दिवशी लावतात, अशी प्रथा आहे. आणि त्या माठातलं पाणी आपण त्या नवरदेवाला देतात, अशी पण आहे.
ओव्या गाऊ
हे ना परंपरापासून चालत आलेली आहे रीती, तर आपण करायच असतात.
रे बा विठ्ठला.
म्हणजे आपली परंपरा राहती, संस्कृती राहती.
दुसरी माझी ओवी ग रुक्मिणी मातेला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
मग हे मुलं बघतात आणि मुलं पण करतात, नाहीतर मग मुलं संस्कृती आपली एकदा गेली ना झालं मग.
त्याला काय वापर आहे का काय?
तिसरी माझी ओवी ग तुळजापूरच्या भवानीला, ये रे बा विठ्ठला.
काय नाही. शोच शोच नाहीये, अर्धे तुकडे झालेत बघा. नीट पडायचं होईल ना, होईल ना.
पाचवी माझी ओवी ग निखिल बाळाला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
थांबा, त्यांचं गाणं ऐकू द्या.
सहावी माझी ओवी ग आरतीला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
घास घाला. चार जणांची आता.
सातवी माझी ओवी ग गुड्डीला ग, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
हे बघा बारीक आले, हे बघा बारीक झाले. होतंय की बारीक झाली. आता हे घालायचं का? हा?
आठवी माझी ओवी ग सुनीताला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
घाला. त्यांच्या ओव्या तरी संपत. जरा जात वडा. मम्मी हळूहळू वडा.
आठवी नववी माझी ओवी ग वनिताला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
तुमचं झालं? तुम्ही मागे व्हा, मी ओवाळते.
नववी माझी ओवी ग संध्या ग राणीला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
थोडं मागे व्हा.
हळद आता दळून झालेली आहे. हळदीचे जेव्हा हळद दळतो तेव्हा जात्यावरचे गाणे पण म्हटलेले आहेत. सिटीमध्ये सुद्धा म राहतात स्त्रिया, पण ज्या गावावरून आलेल्या असतात त्या आपल्या परंपरा संस्कृती सोडत नाहीत. तर त्यांनी खूप सुंदर गाणं म्हणलं. म्हणजे मुलाची आई आहे ती, जिच्या ज्या मुलाचं लग्न आहे तिने तिच्या आईने खूप सुंदर असे गा जात्यावरचे ओवी म्हणजे गाणी म्हटलेले आहेत. आणि मग आम्ही हळद अशी दळली थोडीशी, बाकीची त्यांनी दळून आणलेली आहे. मी ह्या हळद थोडीशी दळलेली त्याच्यामध्ये टाकायची.
तर ही आपली संस्कृती तुम्ही सुद्धा चालू ठेवा आणि आपली संस्कृती अशीच पुढं आपल्या मुलांनी पण चालू ठेवावी म्हणून असे प्रकार सगळे मी तुम्हाला दाखवत आहे.
मी लावते गाणं मला माझ्याकडे गाणं आहे. नंतर लावते. थांबून फोटो काढायचं का असं सगळ्यांनी हात लावून?
काय काय व्हिडिओ आहे ना ते संस्कृती आहे आपली, म्हणून मी तुम्हाला व्हिडिओ करते आणि दाखवते आणि मग तुम्ही शेअर पण करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक पण करू शकता.
हम्म, चालेल. थांबा. वडा वडा जाते. आधी चांगला लावा.
तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. तर फास्ट अशी हळद चेष्टा करत करत आम्ही दळलो आहे. हळद आमची झालेली आहे दळून. आता बांगड्याची पण करतात बघा पूजा, डेरा, उखळ, नंतर सवाशिनीला पुरणाचा स्वयंपाक करून जेवायला पण घालतात.
मस्त आहे.
त्यांनी पुरणाचा स्वयंपाक केला, जेवण घातलं, नंतर ओट्या वगैरे भरल्या आणि आम्हाला बांगड्या पण घातल्या त्यांनी. अशा प्रकारे लग्नाच्या आधी सुवासिनीचा देवीच्या सवासिनी घालतात जेवण वगैरे.